बघा मित्रांनो, या किती गायी आहेत, वासऱ्या आहेत, बिचारा वासरू आहेत, गोरे आहेत. आता बघा ही गाडी गेली, त्या गायींना काय समजणार इथं काय मला इजा होते का नाही होते. ते राय रस्त्या बघा, आता हा नाला आहे, इथून गाडीचा धक्का लागला, हा त्या नाल्यात पडल्या, काय झालं? हं? बघा हा नाला आहे, इथं वाहतोय. आता इथून काही धक्का पडला, हे वासरूच इथे पडलं, त्याचा जबाबदार कोण? तर मित्रांनो, ज्यांच्या गायी असतील त्यांनी ही अशी जबाबदारी जनावराची कुणावर सोडायची बरं? हा <laughs> हा अचंबा वाटतो रे बाबा या. बघा मित्रांनो, रस्त्यावर या गायी उभ्या आहेत, इथे वासरू त्यांचे बसलं हे. हा बघा, आता ही बस येते, बघा बस, तर त्या वासऱ्या बघा काय अवस्था आहे. <laughs> ज्यांच्या या गायी असतील त्यांनी अशा सोडून दिल्या, पण हे चांगलं आहे का? वाईट वाटतं बाबा हे बघून.